तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मी kokankar Vighnesh Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पाच तारीख आणि वाजलेले आहेत आठ साडेआठ आणि आता आपला कार्यक्रमसुद्धा जवळ आलेला आहे. तर त्यासाठीच आपले सर्व मुंबईतले चाकरमानी आज गावाला येणार आहेत. म्हणजे आता गाडी आलेली आहे इथे शिपशीत, आता येईल आपल्या इथे बसस्टॉपवरती. तर आपण आता तिथेच चाललेलो आहे. तर चला आता आपण बॅग वगैरे आणू, त्याच्यानंतर मग तुम्हाला कोण कोण आलेत ते दाखवतो. तर मित्रांनो, इकडे बघू शकता आपली मुंबईकरी मंडळी सर्व आलेले आहेत आणि ते सर्व कामाला लागलेले आहेत लगेचच, कारण आपला कार्यक्रम जवळ आलेला आहे. इकडे आपला बेंद्रे वेदरचा बॅनर सर्व तयार करतायत. तर बघू शकता इकडे पण बघू शकता ते कपाट टाईप बॅग वगैरे ठेवण्यासाठी करतात, कारण भरपूर माणसं आलेले आहेत. बघू शकता भरपूर सारी मंडळी आपली मुंबईवरून आलेली आहेत. तर बॅगा वगैरे खूप आहे, त्यामुळे तिथे लोखंडी कपाट टाईप तिथे बनवतात. आणि इकडे सुद्धा बघू शकता बॅनरची तयारी. तर मित्रांनो, सकाळी कामं वगैरे केली आणि आता वाजलेले आहेत दुपारचे बारा साडेबारा आणि आम्ही इथे नाटकाची प्रॅक्टिस करत होतो. तर आपला कार्यक्रम जवळ आलेला आहे आणि आठ तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तिथे आपलं नाटक आहे. तर तुम्हाला समजेलच. तर आम्ही इथे प्रॅक्टिस करतोय. तर मस्तपैकी प्रॅक्टिस वगैरे केली आम्ही.
तर मित्रांनो, संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलो इथे मस्तपैकी क्रिकेट खेळायला. सर्व चाकरमाने वगैरे आलेले आहेत आणि दुपारी कामं वगैरे होती म्हणून जास्त ब्लॉग नाही केला. तर चला आता आपण क्रिकेट खेळूया मस्तपैकी. चला.
ठीक ठीक आहे मी.
खेळून वगैरे झालेला आहे आणि आत्ता वाजले साडेसहा सात. तर या मस्तपैकी चाय प्यायला.
विनय उठ. तर मित्रांनो वाजलेले आहेत नऊ साडेनऊ. आत्ता सोमच्या बड्डेचा केक वगैरे कापला आणि चाललेलो आहे जेवायला. आपले मुंबईतले चाकरमानी वगैरे आलेले आहेत. आजचा ब्लॉग हा छोटासा होता, पण कसा वाटला आवर्जून कळवा. तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.